नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये आता नवीन खाते वाटप हे जाहीर झालेले. तर मित्रांनो, कोणत्या नेत्यांना कोणते खाते हे देण्यात आलेले, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालेला, तर यामध्ये संपूर्ण जे मंत्रिमंडळाचे जे खाते असतील तर आता प्रत्येकाला ही जबाबदारी देण्यात आलेली. तर आता या ठिकाणी कोणत्या मंत्र्यांना कोणत्या पदाची जबाबदारी देण्यात आलेली, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे खातं आहे gruh mantri खातं, तर यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना gruh mantri पदाचे या ठिकाणी खाते देण्यात आलेले आहे. त्यानंतर नगर विकास आणि गृहनिर्माण खातं हे एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आलेले आहे. तिसरं जे खाते अजित पवारांकडे अर्थ आणि राज्य उत्पादक शुल्काचं खातं हे अजित पवारांकडे देण्यात आलेले. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल विभाग आहे. तसेच जलसंधारण हे खातं राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे, तसंच वैद्यकीय शिक्षणाचं जे खाते ते हसन मुश्रीफ यांच्याकडे हे सोपवण्यात आलेलं आहे. तसेच उच्च व तंत्रशिक्षण मंत्रीचं जे खातं आहे ते चंद्रकांत पाटील यांच्याकडे, जलसंपदा हे गिरीश महाजन, पाणी पुरवठा खातं हे गुलाबराव पाटील, अन्न व नागरी पुरवठा खातं हे धनंजय मुंडे, शालेय शिक्षण मंत्री हे दादाजी दगडू भुसे यांच्याकडे देण्यात आलेले. तसेच वन खातं म्हणजेच कृषी मंत्री हे गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आलेले. माती व पाणी परीक्षण खातं हे संजय राठोड, मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास हे खाते देण्यात आलेले. तसेच उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा, तसेच जयकुमार रावल यांच्याकडे विपणन, पंकजा मुंडे पशुसंवर्धन आणि पर्यावरण, OBC विकास दुग्ध विकास हे खातं अतुल सावे यांच्याकडे, तसेच आदिवासी विकास जे खाते ते अशोक उईके यांच्याकडे, शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन व खान स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालयाची जबाबदारी यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रशिक्षणाचं जे तंत्रज्ञानाचं खातं आहे ते यांच्याकडे देण्यात आलेले आहे. क्रीडा व अल्पसंख्याक विकास हे दत्तात्रय भरणे, महिला व बाल विकास कल्याण हे अदिती तटकरे यांच्याकडे, तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग हे शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे, कृषी मंत्री म्हणजे मणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी विभागाचं खातं आहे. अन्न व औषध प्रशासन हे जे खातं ते नरहरी झिरवाळ यांच्याकडे, जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज हे खातं यांच्याकडे देण्यात आलेले आहे. संजय शिरसाटांकडे सामाजिक न्याय, तसेच भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व फलोत्पादन, मत्स्य आणि बंदरे हे खातं नितेश राणे यांच्याकडे, प्रताप नाईक यांच्याकडे परिवहन मंत्रिमंडळाचं हे, तसेच बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार, मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन, प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण आणि वस्त्रोद्योगाचं खाते हे संजय सावकारे आणि कामगार विकासाचं जे खाते ते आकाश फुंडकर यांच्याकडे हे अशा पद्धतीचे या ठिकाणी खाते वाटप हे करण्यात आलेले.
तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर बघायला मिळेल.